नवे क्षितिज, नवी पहाट, फुलावी आयुष्यातील तुमच्या स्वप्नांची वाट. स्मितहास्य तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. तुम्हाला वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. वाढदिवस एका कर्तबगार महिलेचा. संगमनेर तालुक्यातील राजकीय दृष्ट्या महत्त्वाचे समजले जाणारे गाव कौठेकमळेश्वर. या गावच्या सरपंच सौ.वाल्हुबाई विठ्ठल वराडे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक कवठे कमळेश्वरचे माजी सरपंच नवनाथ भाऊ जोंधळे व नवनाथ भाऊ मित्रमंडळ, वडगाव पान, तळेगाव.